श्री स्वामी समर्थ सर्वांना अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. पारायणाचा आज तिसरा दिवस आहे आणि 3 दिवस यथासांग पूर्ण झालेले आहेत आणि इथून पुढे सुद्धा पूर्ण व्हावे ही स्वामीचरणी प्रार्थना आहे. आणि सर्व स्वामी भक्तांचे या वर्षी सर्व इच्छा पूर्ण व्हाव्या ही स्वामीचरणी दत्तप्रभूचरणी प्रार्थना आहे. श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. चला आज एक छोटासा उपाय घेऊन आलेली आहे आणि शनिवारच्या दिवशी करायचा आहे. आता हा कशासाठी आहे तर ते जाणून घेऊया. तर हा उपाय आहे ज्या स्त्रियांचे पती ऐकत नाहीत त्यांच्यासाठी हा उपाय आहे. बऱ्याच स्त्रियांचे पती ऐकत नाहीत. आता बऱ्याच स्त्रिया काय होतात, धार्मिक असतात, देवधर्म करतात, स्वामीची सेवा करतात, पण त्यांचे पती ऐकत नाहीत, त्यांना करू देत नाहीत. मग काही नियम असतात Swami Sheva करण्यामध्ये, मांसाहार, मद्यपान हे जमत नाही. बऱ्याच काही गोष्टी असतात की बायकोचे सल्ला घेत नाहीत, बायकोच्या मनाविरुद्ध वागतात, बायकोचं ऐकत नाहीत. आणि घरात जर आई नंदा सासवा असल्या आणि अशा घरामध्ये जास्त सासूरवास होतो. तसं नाही की हे नाही पाहिजे, पण काही घरामध्ये अशा नंदवा आहेत की भावाचं भाऊजाईचं देखवत नाही आणि त्या ह्याच्यामध्ये भांडणं लावतात आणि त्यांना पण वाटतं की बायकोचं ऐकू नये. आणि जसं आईला अपेक्षा असते, बहिणीला अपेक्षा असते की आपलं लेकांना ऐकावं, तसंच बायकोला सुद्धा अपेक्षा असते की नवऱ्यांना आपलं ऐकलं पाहिजे, आपलं सुद्धा मत घेतलं पाहिजे. आणि 100% मत घ्यायला पाहिजे बायकोचं, नवऱ्यांनी बायकोचं मत घ्यायला पाहिजे आणि बायकोनं नवऱ्याचं मत घ्यायला पाहिजे, तेव्हाच त्या घरामध्ये लक्ष्मी नांदते. कारण पत्नी ही घरातली लक्ष्मी असते. तिला जर तुम्ही आदर नाही दिला, तिला जर तिचे मत नाही घेतले तर तुमच्या घरामध्ये लक्ष्मी कधीही नांदणार नाही. तशा घरामध्ये लक्ष्मी कधीही येत नाही आणि आली तरीही टिकत नाही, कोणत्याही मार्गाने निघून जाते. त्यामुळे ज्या स्त्रियांचे पती ऐकत नाहीत, त्यांचं मत घेत नाहीत, त्यांच्या मनाविरोधात वागतात, त्या स्त्रियांसाठी हा व्हिडिओ आहे. चला तर मग काय करायचं आहे, छोटाच व्हिडिओ बनवणार आहे. तर काय करायचं आहे, आपल्याला 7 शनिवार हा उपाय करायचा आहे. कोणत्याही शनिवारपासून सुरुवात करू शकता. पहिल्या शनिवारी तुम्हाला फरक जाणवेल, 100% नवऱ्यामध्ये फरक दिसेल. तर काय करायचं आहे, शनिवारच्या दिवशी आंघोळ वगैरे करायचं आहे, देवपूजा वगैरे झाल्याच्या नंतर स्वामी समर्थ महाराजांची प्रार्थना करायची आहे. जेव्हा आपण कोणताही उपाय करतो तेव्हा फक्त म्हणायचं आहे अशक्य ही शक्य करतील स्वामी, असं म्हणायचं आहे आणि उपाय सुरू करायचा आहे. तर उपाय काय करायचा आहे, शनिवारच्या दिवशी 2 हिरवी इलायची घ्यायची आहे, वेलची घ्यायची आहे, जे की आपण स्वयंपाकात गोडामध्ये वापरतो, ती 2 हिरवी वेलची घ्यायची आहे आणि स्त्रियांनी आपल्या ती पदराला बांधून ठेवायची आहे. जर साडी नेसत नसाल, ओढणी घेत असाल तर ओढणीला बांधून ठेवायची आहे आणि ओढणी नाही, तुम्ही जे काही यूज करता त्याच्यामध्ये एखाद्या रुमालला बांधायचे आहे आणि रुमाल दिवसभर आपल्या जवळ ठेवायचा आहे, दिवस रात्र. आणि दुसऱ्या दिवशी ती वेलची घ्यायची आहे, हातात घ्यायची आहे आणि देवासमोर बसून प्रार्थना करायचं आहे की माझा नवरा माझा ऐकत आहे आणि खूप खूप धन्यवाद स्वामी महाराज, माझा नवरा माझा ऐकत आहे असं म्हणायचं आहे. आणि अशक्य ही अशक्य ही शक्य करतील स्वामी म्हणायचं आणि ती वेलची वाटून त्याची खीर बनवायची आणि ती खीर आपणही खायची आणि आपल्या पतीला पण द्यायची. अशीच स्वामी महाराजांना प्रार्थना करायची. हे 7 शनिवार तुम्ही करून बघा. पहिल्या शनिवारी जेव्हा तुम्ही खीर खासाल, पहिल्या शनिवारी तुम्हाला फरक जाणवेल. तर हे छोटासा उपाय आहे. उपाय छोटेसे आहेत पण खूप प्रभावशाली आहेत, नक्की करून बघा, कारण स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रात सांगितलेले उपाय आहेत. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, जेणेकरून याचा बऱ्याच स्त्रियांना फायदा होतो आणि होणारच, 100% होणार. कारण बऱ्याच स्त्रिया अशा सासूरवासात दिवस काढीत आहेत, कारण की त्यांना काढणं भाग आहे, घरच्या इज्जतीसाठी, परिवाराच्या इज्जतीसाठी, समाजाच्या इज्जतीसाठी करतात. पण त्यांच्यावर जे, त्यांच्या मनावर जे हे होतं ना, ते आपण एक स्त्रीच समजू शकते. त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा आणि फेसबुक पेजवरती नवीन असाल तर फॉलो करा आणि व्हिडिओला लाईक केल्याशिवाय जाऊ नका. श्री स्वामी समर्थ लिहिल्याशिवाय जाऊ नका. श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अशक्य ही शक्य करतील स्वामी.